नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीचा मुरंबा तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: गूळ, कैरी, थोडंसं गाईचं तूप, विलायची पावडर. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. ही कैरी आहे, सोलून व्यवस्थित किसून घ्यायची आहे आपल्याला. बघा आता आपली ही कैरी किसून अशी छान बारीक झालेली आहे. आता आपण याचा मुरंबा तयार करूया. इथे मी आता कढई ठेवली, आपण आता गॅस पेटून घेऊया. कढई छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊ. आता आपण 1 ते 1.5 चमचा इथे गाईचं तूप घालून घेऊया साजूक. हे बघा, जास्त घालायचं नाही आपल्याला, गूळ वितळण्यासाठी आपण इथे तूप घालून घेतलेलं आहे. हे बघा, आता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक केलेला. आता तो छान आपण हलवून घेऊया व्यवस्थित. त्याचं व्यवस्थित असं विरघळलं का मग आपण याच्यामध्ये जी कैरी किसली होती ती आपण घालून घेणार आहे. पाक करायचा नाही आपल्याला याचा, नॉर्मल आपल्याला हा वितळून घ्यायचा आहे. हा असा पाक केल्यानंतर तुम्ही वर्षभर तो वापरू शकता व्यवस्थित. फक्त कैरी स्वच्छ धुवून ती 4 ते 5 तास व्यवस्थित अशी पुसून ठेवायची, जेणेकरून पाणी राहिलं नाही पाहिजे. पाणी राहिलं तर मग आपला जो मुरंबा आहे तो खराब होण्याची शक्यता असते, म्हणून ती छान कोरडी करून आपण घ्यायची आहे आणि मगच ती किसायची आहे. हे बघा, आता आपलं गूळ वितळलेलं आहे व्यवस्थित छान. आता आपण जो हा किसलेला इथे कैरी आपण किसून घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेऊया. याच्यामध्येच आपण चिमूटभर विलायची पावडर घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ आपण. गॅस आता बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. हे 5 ते 6 मिनिटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि किसून घेतल्यामुळे आपल्या हा लवकर शिजला जाईल, म्हणून आपण गॅस बारीक ठेवून हा व्यवस्थित जो गुळाचा पाक आहे पूर्ण आटेपर्यंत आपण त्याच्यामध्ये ही कैरी शिजवून घेणार आहोत. हे बघा, आता आपलं हे पूर्ण गूळ आहे ते आटून गेलेले आहे. याच्यात तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता, पण गुळाचा वापर केल्यामुळे काय सगळेजण आपण खाऊ शकतो, त्याच्यामुळे मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आता आपला हा बघा मुरंबा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवते. कैरीचा मुरंबा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.